चांदसैली घाटात नभ आले उतरून, धुक्यातून वाट काढताना वाहन चालक. सातपुड्यातील चांदसैली घाटाचे विहंगम दृश्य. नंदुरबार जिल्ह्यात परतीच्या पावसाचं धुमशान सुरू आहे. काही भागात जनजीवन विस्कळीत झाले आहे, मात्र पावसाने हिरव्यागार निसर्गाचं रूपही खुलले आहे. सातपुड्यातील चांदसैली घाट धुक्याने दाटून आला आहे. जणू काही नभच आकाशातून उतरून आल्याचा अनुभव या ठिकाणी दिसून येतोय. धुक्यातून आपली वाट काढत वाहन चालक मार्गस्थ होताना दिसत आहेत. निसर्गाचे विहंगम दृश्य जणू काही डोळ्यांचे पारणे फेडत आहे. असेच मनमोहक सातपुड्यातील चांदसैली घाटाचे आजचे विहंगम दृश्य पाहायला मिळते. चांदसैली घाट सातपुड्याच्या डोंगर रांगांच्या कुशीत आहे. चारही बाजूने डोंगर, घनदाट जंगल आणि जवळच डोंगराच्या कडेवरून कोसळणारा धबधबा असे मोहक दृश्य येथे दिसते. पौराणिक महत्त्व असलेले अश्वत्थामाचे शिखर, चांदसैली घाटातील आकर्षित करणाऱ्या पर्वतरांगा, डोंगरावर लोळणारे ढग आणि काळजाचे ठोके चुकविणाऱ्या दऱ्या अशी विविध स्थळे पर्यटकांना आकर्षित करतात. नागमोडी चांदसैली घाट व येथील चांदसैली देवीचे मंदिर सौंदर्य नागरिकांचे मन मोहित करते. चांदसैली घाटातून विविध रस्त्यावरून प्रकल्पातील चंदेरी दिसणारे पाणी नागरिकांना काही काळ तिथे थांबण्यासाठी परावृत्त करते. त्यामुळे आल्हाददायक वातावरणाचा आनंद लुटण्यासाठी सातपुड्याच्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नेहमीच गर्दी होत असते. पावसाळ्यात नेहमीच घाटात धुके दाटून येतात. निसर्गाचे विहंगम चित्र आपल्या कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी अनेक पर्यटक व प्रवासी घाटात थांबून सेल्फी घेतात. चांदसैली घाटातील निसर्गाचे विहंगम दृश्य मनाला नवचैतन्य देणारे ठरते आहे.
Bureau report, Navapur Express News, Chandsali.